मी एक तुम्हाला नक्की सांगतो छातीठोकपणे की आई ती आई अतिमायाळू, लेकरा लागी अतिकनवाळू, जरी लेकरेची निगती टवाळू, कैसा सांभाळू करते. ही आपली aadimata सगळ्यांचा सांभाळ करायला समर्थ आहे. मी गरीब आहे म्हणून माझे दुर्लक्ष करेल नाही, मी पापी आहे म्हणून माझे दुर्लक्ष करेल नाही, ह्या विश्वासाने आपल्या पुढे जायचं आहे. आणि म्हणून हा इतिहास आपण समजावून घेतला की आपल्या आजच्या काळात सुद्धा घडणाऱ्या अनेक गोष्टींचे अर्थ कळायला लागतील. वाटतंय मग ह्या सगळ्या आपल्या भीती बाळगायचे कारण नाही, पण का भीती बाळगायचं नाही हे सुद्धा आपल्याला इथूनच कळणार आहे. कारण भीती माणसाची सहज नुसत्या शब्दांनी जात नाही, अनुभवाने जात. कुठलीही भीती अनुभव घेतल्याशिवाय जाऊ शकत नाही, लक्षात ठेवा. भीतीपासून जेवढे तुम्ही दूर पळाल तेवढी भीती अधिकाधिक मोठी होऊन तुमच्या मागे लागते. म्हणून आपल्याकडे म्हण काय, भीत्या पाठी ब्रह्मराक्षस. ही एक संकल्पना आहे. कुठल्याही संकटाला आपण काय सांगतो देवाला की देवा माझं संकट केवढं मोठं आहे, बरोबर? हीच ती negativiti. तुम्हाला काय सांगता आलं पाहिजे? संकटाला सांगायचं, हे संकटा माझा देव तुझ्यापेक्षा खूपच जास्त strong आहे, ही पॉझिटिव्हिटी. पण एक साधा सुद्धा भोळा वारकरी बघा, जो शाळेत पण गेलेला नाही, तो किती positive असतो. आणि त्या संतांच्या खऱ्याखुऱ्या संतांच्या, खोट्या संतांच्या, खऱ्याखुऱ्या संतांच्या अभंगांमधून त्याची संपूर्ण devlopment झालेली असते. chokamela माझा सगळ्यात आवडता sant आहे, त्याचं सगळं कुटुंब, त्याची पत्नी soyrabai, तिचा abhang माझा सर्वश्रेष्ठ abhang आहे. हे लोकांच्या घरातला महिला म्हणजे शी, त्या शीच्या टोपल्या, हगवणीच्या टोपल्या डोक्यावर घेऊन बाहेर नेऊन टाकणारे लोक, अबकडी वाचायला शिकलेले नाहीत. पंढरपूरला विठ्ठलाच्या मंदिरामध्ये एंट्री देखील नाही, मूर्ती कधी बघितलेली नाही, सावली पडली ते लोक मारायचे. आणि अशी ही soyrabai abhang काय लिहिते आपल्याला माहिती आहे. कुठला abhang माझा आवडता? अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. आणि त्यामध्ये वेदाने बुसकट टाकेल असं वाक्य टाकते, पाहते पाहणे दिले गेले दुरी, पाहते पाहणे गेले दुरी. म्हणजे पाहता पाहता पाहण्याची ही क्रियाच दूर निघून गेली. म्हणजे आता ज्याला बघते तोच उरला, पाहणारी उरलीच नाही. अरे काय कमाल की बात आहे. म्हणजे आम्हाला कळेल की अध्यात्म करण्यासाठी मोठमोठ्या ज्ञानाची, मोठमोठ्या शब्दांची, कुठल्या जातीची, कुठल्या यंत्रांची, कुठल्या मशीनची आणि कुठल्या जपमाळांची आवश्यकता नसते. हे आपण सगळं प्रेमाने वापरू, डेफिनेटली वापरू. आपला आनंद मिळतो मला पूजा करण्यामध्ये, नाही जरूर प्रेमाने अतिशय पूजा करावी. त्याला अभिषेक करण्यामध्ये आनंद वाटतो अभिषेक करावा, त्याला हवन करण्यामध्ये आनंद वाटतो हवन करावा. डेफिनेटली ह्या चांगल्याच गोष्टी आहेत, या शुभ गोष्टीच आहेत, पण त्याच्यामध्ये भाव मात्र प्रेमाचाच असला पाहिजे, भयाचा नाही. देवाची भीती खरंच बाळगू नका, देवावर प्रेम करा.
प्रेम आणि भय ह्या दोन गोष्टी एकत्र नांदू शकत नाही. प्रेम आणि आदर एकत्र नांदू शकतात, पण प्रेम आणि भीती या गोष्टी कधीही एकत्र नांदू शकलेल्या नाहीत आणि नांदणार नाहीत.